आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील कांदा बाजार भाव पाच जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज संगमनेर ए पी एम सीमध्ये कांदा आवक सात हजार दोनशे शहाण्णव पिशवी एकूण कांदा आवक झाली होती. बाजारभाव प्रति क्विंटल प्रमाणे गोळे कांदे निवडक काही वकले तीन हजार दोनशे एक रुपयापासून तीन हजार तीनशे तेहतीस रुपये अशी काही निवडक वकले विकली गेली. तर एक नंबर कांद्याला दोन हजार आठशे रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये असा एक नंबर कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाला. दोन नंबरचे कांदे दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे रुपये, तीन नंबर कांदे सोळाशे ते तेवीसशे रुपये, तर चार नंबरचे कांदे तीनशे ते आठशे या भावाने विकले गेले. टमॅटो मार्केट संगमनेरमध्ये आवक पाच हजार चारशे क्रेट आवक आली होती. बाजारभाव एक नंबर टमॅटो आठशे ते एक हजार रुपये प्रति क्रेट या भावाने विकले गेले. दोन नंबर पाचशे ते सातशे रुपयापर्यंत प्रति क्रेटला बाजारभाव भेटला. तीन नंबरचे टमॅटो क्रेट दोनशे ते तीनशे रुपये या भावाने विकले गेले. <coughs> धन्यवाद.